नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. दिवाळीच्या सर्व मित्रपरिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, चला आज थोडा वेळ मिळाला म्हणून म्हणलं थोडा व्हिडिओ बनवूया. तर दाखवते तुम्हाला एक शेतकऱ्याचं जीवन कसं असतं. बरं. चला तर मित्रांनो, मग हे आहेत आपला छबिल्या आणि तो पलीकडे आहे रुबिल्या. खातीत गवत. आणि हे बघू शकता तुम्ही, आपण आपली गाडी सजवली मित्रांनो. ही कशासाठी सजवली असेल कुणाकुणाला माहिती आहे, बघू शकता. हे अशा प्रकारे आपण गाडी सजवली. तर मित्रांनो, सणासुदीचं मस्त आनंदात राहायचं, टेन्शन असलं तरी सोडून द्यायचं. हे बघा, हे असे आपले साथीदार आहेत, रुबिल्या छबिल्या. आणि वरती महाराज रात्रंदिवस आपले बघा कसे हवाच्या झोक्यावर लहरत आहेत, बघू शकता. 24 तास महाराजाची सावली आहे आपल्या घरावर. तर मित्रांनो, कसं वाटलं आपलं शेतकरी जीवन? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा. धन्यवाद.